बुजुर्गों का, सीनियर सिटीजनों का अपने अपने जीवन में दुख दर्द तनाव दूर करने वाला और उसके जीवन का यह दुख दर्द दूर करके उसके जीवन में सुख, समाधान, शांति और आनंद और खुशी भर देने वाला और खुशी से और आनंद से आकाश में नई उड़ान लेने की ताकत देने वाला नालासोपारा अचोले तालाब का आनंदालय, अचोले तालाब ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था। इस संस्था का इस बुजुर्गों के जीवन में बहुत बड़ा स्थान है। वह यहाँ मायूस होके आते हैं, लेकिन जाते समय हंसते गाते हुए जाते हैं। इस संस्था ने इन बुजुर्गों के जीवन में नया रंग भर दिया है, जीने की नई आशा पैदा की है। आज इसी आनंदालय में आज कई बुजुर्गों का जन्मदिन है। श्री कुंदन टनेवाल, श्री आनंद गायकवाड़, सौ सीतम्मा तुलुगु, हर्षदा शिंदे, दलालकू चक्रवर्ती, दीनानाथ दुबे, छोटेलाल बी मिश्रा, बी एच चट्टोपाध्याय, शंकर महाडिक, रामाश्रय यादव, मालती शुक्ला, प्रदीप अग्निहोत्री, बुधाजी थुले, गिरीश चंद्र यादव, कमलेश ठक्कर, इन सभी को जन्मदिन की लोकनेता यूट्यूब चैनल की ओर से बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। आज हम सभी इनके जन्मदिन के अवसर पर शामिल होंगे, नाचेंगे, गाएंगे और खुशियां मनाएंगे।
नमस्कार. मला असं कळलं की ते नमस्काराचं उत्तर फार म्हणजे अं, आपण सगळे ज्येष्ठ नाही, श्रेष्ठ आहोत, तर नमस्कार पण श्रेष्ठच असायला पाहिजे. नमस्कार, धन्यवाद. अं, सन्माननीय व्यासपीठ, अचोले तलाव आणि, अं, ज्येष्ठ नागरिक संघातले सगळे पदाधिकारी, आज त्यांचे वाढदिवस आहेत, त्या सगळ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, फानूस बन के जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन भगवान करे. असो, अं, वाढदिवसाच्या सगळ्या मानकऱ्यांना शुभेच्छा आपण दिलेच आहेत. त्याप्रमाणे मी अ, बडे साहेब, अ, खरोखर सॅल्यूट तुम्हाला. अ, तुमच्यासारखे अ, पोलीस ह्या ज्येष्ठ नागरिक संघाला सहकार्य करतात आपलं समजून आणि अ, खरोखर पुन्हा साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अ, पोलीस स्टेशन आणि माझा खूप जवळचा संबंध आहे. अ, आपल्या तुळींज पोलीस स्टेशनचे नगरकर साहेब, आता बदली झाली त्यांची, चव्हाण साहेब मिळून आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम करत होतो. आता तीन दिवसापूर्वीच आता जाधव साहेब आले आहेत, तिथे तुम्ही पर्यावरणाचा एक कार्यक्रम केलेला आहे. असो, अ, एक गाणं आहे पोलिसांसाठी, तुम्ही त्यांनी टाळ्या ताल धरायचा आहे टाळ्याबाजून. पोलीस पार्टी, पोलीस पार्टी, करी गुन्हेगारी उलटी पालटी, पोलीस पार्टी, पोलीस पार्टी, करी गुन्हेगारी उलटी पालटी, हातात काठी डोक्यावर टोपी, करी गुन्हेगारी उलटी पालटी, वंदुती जना आपण जीवे भावे, खबरदार नका ठेवू त्यांना नावे, सदा सर्वदा नाव त्यांचे घ्यावे, जेथे जातो तेथे त्यांना सांगावे. पोलीस पार्टी पोलीस पार्टी करी गुन्हेगारी उलटी पाटी, हातात काठी डोक्यावर टोपी, करी गुन्हेगारी उलटी पाटी. धन्यवाद. लाटे मागून लाट धावते तरी साठा संपेना, लाटे मागून लाट धावते तरी साठा संपेना, पाप धावते पुण्यक्षेत्री तरी किनारा सापडेना. हे पाप नको, हे पुण्य नको, हा जीव नको, जगणेच नको, या सगळ्यातून मोक्ष मागतो अष्टांगाची करुण घडी, वाहतो ही गुरुवांची जोडी. काक कावळा रांजण भरतो खडा मागुनी पडे खडा, काक कावळा रांजण भरतो खडा मागुनी पडे खडा, पुण्य मानवी कसा राहिलो अजूनही भरेना कसा घडा. हा जीव नको, जगणेच नको, या सगळ्यातून मोक्ष मागतो अष्टांगाची करुण घडी, वाहतो ही गुरुवांची जोडी. एक कार्यक्रमासंबंधी आम्ही शूटिंग करत होतो याला बोरिवलीला नॅशनल बँकला, आणि तिथे आमचा दोन वाजता काहीतरी लंच टाइम होतो आणि जेवत असतानाच ही एक सत्य घटना आहे. जेवत असताना आम्हाला एक समोर वयोवृद्ध गृहस्थ दिसले, म्हातारा म्हातारी. त्याने सुरू केलं, एकावर एक फुकट घ्या, फुकट घ्या, एकावर एक फुकट घ्या, कुणी म्हातारा घ्या, कुणी म्हातारी घ्या, एकावर एक फुकट घ्या. सगळे स्तब्ध आणि त्या जोडप्यांकडे बघत होतो काय चाललंय. म्हातारा म्हणतो नाही नाही, मी तुमच्या मुलाबाळांना शाळेत पोचवीन, तुमची काही बँकेची कामं करेन. म्हातारी म्हणते मी घरातली सगळी कामं करेन. दोघेही म्हणतात फुकट घ्या, एकावर एक फुकट घ्या. का आली परिस्थिती? या परिस्थितीला कारणीभूत कोण? आम्ही, आमची होणारी मुलं. हा एक हा ऍक्च्युली माझा विषय आहे, मी कार्यक्रम करत असतो माझी आत्मकथा नावाचा, जवळजवळ तो सव्वा दीड तासाचा कार्यक्रम. मी ऍक्च्युली त्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातूनच आज इथे आलो होतो, पण हा सगळा वाढदिवसाचा वगैरे आणि कधी कधी हा पेशन्स आपले संपत असतात, कारण आपण ज्येष्ठ आहोत आणि किती वेळ बसून राहणं, किती वेळ हा कार्यक्रम करणं हे महत्वाचं होतं, म्हणून मी हा थोडक्यात सांगणार आहे. या बाबतीत तुमची परवानगी असेल तर जे काही मला सांग. बालपण, आमच्या वयातलं जेव्हा बालपण होतं म्हणजे आपण आपण सारखेच आहोत समजा की, म्हणजे जवळजवळ आतापासून पन्नास वर्षापूर्वीचे सहाव्या वर्षी मुलं शाळेत जायचे. म्हणजे आता दोन वर्ष अडीच वर्षांची मुलं झाली की चला त्यांना ट्युशनला वगैरे. पण आम्ही सहा वर्षाचे म्हणून रडत रडत शाळेत जायचो. बरं, त्यावेळची शाळा म्हणजे कसं तुम्हाला माहितीच असेल. माझा अनुभव सांगतो, जेव्हा मी सहा वर्षाचा झालो तरी रडत होतो. वरात निघत होती, म्हणजे ताशा ढोल वगैरे, आणि आम्ही रडतोय. वैयक्तिक तेव्हा कुटुंब नव्हता, सगळे एकत्र कुटुंब होतं त्यावेळेला. आणि या रडण्या याच्यातून शाळेला आमची सुरुवात व्हायची. शाळेचे ते दिवस काही वेगळेच असायचे. म्हणजे जेव्हा मी शाळेत गेलो मी प्रचंड हुशार हो, म्हणजे इतका हुशार की विचारू नका. जिल्हाधिकारी, मी थोडं बसून बोलू का?
बसा बसा.
Because of थोडस एक्झर्शन होते मला. तर शाळेमध्ये मी प्रचंड हुशार. जिल्हाधिकारी यायचे शाळा तपासायला आणि ते मुलांना प्रश्न विचारायचे. नेहमीप्रमाणे सुरू झालं, चला जिल्हाधिकारी आले, गावात आले की शाळेत नमस्कार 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 झाल्यानंतर ते प्रश्न विचारायचे मुलांना. चला मी आज तुमची परीक्षा घेतोय, मुलांना मला सांगा, एक तुम्ही सगळी शाळेतली मुलं, मी गुरुजी, मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्ही कुणीही उत्तर द्यायचं. चला मुलांनो मला सांगा, हाताचा उपयोग काय होतो? सांगा ओ महाडिक, हाताचा उपयोग कशासाठी होतो? हा, खाण्यासाठी आणि ओके, आणखी व्हेरी गुड. पायाचा उपयोग कशासाठी होतो? आणि पुढे हुशार आहे. आता मला सांगा, पोटाचा उपयोग कशासाठी होतो? आणि चूक चूक पोटाचा उपयोग चड्डीची नाडी बांधण्यासाठी होतो. एवढं गहन तात्पर्य आहे बघा. ह्या अशा या शाळेच्या गमती त्यावेळेला व्हायचा. आता वाढदिवसावरून आठवा, आता सगळ्यांचे वाढदिवस झाले. एक दिवस हे महाडिक साहेब आणि अजून एक तुमच्या इथले निर्भवणे खूप चांगले आहेत आणि अप्रतिम गातात. वाढदिवस माझा होता, मला चला पार्ट्यांना जाऊया, पार्टी करूया. आणि पार्टी रंगात वगैरे आली. पार्टी आम्ही या तलावाच्या बाजूलाच पार्टी करत होतो, या इकडे त्या साईडला. तर त्यांनी विषय निघाला की कोण किती वेळ पाण्यात पोहतो. महाडिक साहेबांना म्हटलं, महाडिक साहेब पाण्यात किती वेळ तुम्ही पोहता? महाडिक साहेब म्हणाले की आम्ही पाण्यात एक पंधरा वीस मिनिटं अंडर वॉटर पोहतो. निर्भवण्याला म्हटलं, निर्भवणे तुम्ही किती वेळ पाण्यामध्ये पोहू शकता पाण्याच्या आतमध्ये? निर्भवणे म्हणाले मी दोन तास, पण माझे वडील दोन दोन दिवस पाण्याच्या आतमध्ये राहायचे. मग माझे मला विचारलं गेलं, बरं सावंतसाहेब तुम्ही किती वेळ पाण्यात राहू शकता? म्हटलं मी नाही पाण्यात राहू शकत, पण माझे वडील एकोणीसशे सत्तेचाळीसला गंगा नदीत गेले, अजून बाहेरच नाही.
हो. असो, या या कार्यक्रमाच्या अशा गमती. आम्ही कलावंत असल्यामुळे आम्हाला काही ठिकाणी कार्यक्रम बोलवायला मिळतं करायला. ताजमहाल हॉटेलमध्ये एकदा आमचा कार्यक्रम सुरू झाला होता, म्हणजे लॉकडाऊनच्या आधीची ही गोष्ट आहे. आणि नेहमीप्रमाणे आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. नेहमीच राया तुमची घाई आणि नका लावू गाठूड बांधायला, नेहमीच राया तुमची घाई आणि नका लावू गाठूड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला, हे येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. सणवर्षाचा आहे दिवाळी, साजरा उद्या उद्या सकाळी, जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची मिसळी, भात मी घातलाय हो येऊ. आमचं हे गाणं चालू होतं आणि मध्येच एक फॉरेनर उठला. कंटाळा का असं असं आमचा कार्यक्रम चालू असताना मध्येच एक फॉरेनर उठला, म्हणतो, "Hey gentleman, we don't want Marathi song, I want English song, English song." मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, पुन्हा यायला सुरू केली. सणवर्षाचा आहे. पुन्हा तो उठला, "Hey gentleman, I want English song, English song." ही मोठी परीक्षा असते बरं का. मराठी कार्यक्रम चाललाय आणि त्या फॉरेनरला इंग्लिशमध्ये गाणं पाहिजे. मी ढोलकीवाल्याला म्हटलं, चल वाजव रे. टंग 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 टंग, तेरीच राया you are busy आणि डोंट लावू गाठूड बांधायला, I am not coming to नांदायला, हो I am not coming to नांदायला, I am not coming to नांदायला. तोही खुश आणि आम्हीही खुश. असो, या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये जसं आपण मोठे होत जातो आणि यामध्ये एक जबाबदाऱ्या वाढत जातात. बहिणाबाईंच्या खूप चांगल्या दोन ओळी आहेत. अरे संसार संसार तसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आणि एकदा लग्न झालं, लग्न हा पण विषय खूप मजेदार आहे ना. म्हणजे लग्न झाल्यानंतर आपल्याकडे एक पद्धत आहे की नाव घेण्याची पद्धत. आज त्यांचे वाढदिवस झालेत ना, हा उखाणा म्हणतात. आज ज्यांचे वाढदिवस झाले, जोडपं कुणी आहे का इथे? नवरा बायको असेल? तेलगू आहे, तेलगू मराठीमधलं कोण आहे का?
हो, जाधव साहेब आहेत ना, जाधव साहेब.
कुठे आहे?
एक आहे जाधव साहेब आपले, हे गायकवाड साहेबांच्या विषयी.
अरे हा, एक आहे का? दोघेही आहेत? या ना, या या. जरा इकडे या ना. या हो, हीच वेळ असते.
गायकवाड कुठं बाहेर गेले काय?
गायकवाड बाहेर गेले. असं तर आपल्याकडे ना नाव घेण्याची एक पद्धत असते.
चला आपण पुढे जाऊया. तर नाव घेण्याची चढाव असते आणि सगळे हे नाव घेणं नाव घेणं. माझं लग्न झालं, एकच बायको आहे सध्या. असं आता माझ्या लग्नाच्या वेळेला पण एक चला नाव घ्या नाव घ्या. आता कलावंत असल्यामुळे आम्हाला सगळी नावं तोंडपाठ असतात. मी बायकोचं नाव घेतलं. चांदीच्या ताटामध्ये खोबरं ठेवलं होतं किसून, चांदीच्या ताटामध्ये खोबरं ठेवलं होतं किसून, आणि आकाशांचं नाव घेतो संडासात बसून. एवढा का या अशा. नंतर एका म्हातारीला सांगितलं एका बाईने, ओ आजीबाई तुम्ही नाव घ्या ना. आता त्याला मला कशाला नाव घ्यायला होतं, माझं काय वय आहे काय? नाही हो आजी, घ्या हो तुम्ही, खूप छान छान नाव घेता. आजीबाई नाव घेते. शंकराच्या पिंडीवर लावली अगरबत्ती, शंकराच्या पिंडीवर लावली अगरबत्ती, ते गेले वरती आणि मी राहिले. असं हळूहळू संसार वाढायला लागतो, मुलं होतात, त्यांचा आनंद काही वेगळाच असतो. मुलांच्या पालनपोषणामध्ये बाप बाप हातगाडी आला असतो आणि आपली कर्तव्य पार पाडत असतो. आणि ज्या वेळेला मुलं मोठी होतात, नातवंड होतात, आपण अच्छा. आणि जाता जाता दोन ओळी तुमच्या सगळ्या सगळ्या आणि एक गोष्ट सरांना माहितीच असेल, पण मी एक सांगतो, जेव्हा तुम्ही केव्हाही संकटात असाल ते नऊशे बारा हा जो नंबर, एकशे बारा हा नंबर तुम्हाला तो सहकार्य करत असतो. आणि मी इथेच आता संपवणार आहे. दोन फक्त गोष्टी सांगून दोन ओळी. असं जगावं छाताडावर आव्हानाचं लावून उत्तर, असं जगावं छाताडावर आव्हानाचं लावून नंतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. कितीही आव्हान संकट आली बेहतर, कितीही आव्हान संकट आली बेहतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर, आयुष्याला द्यावं. आणि एक सर्वांसाठी जिस्म का हर जर्रा जर्रा कहता है कुछ कर दिखाओ यारो, जिस्म का हर जर्रा जर्रा कहता है कुछ कर दिखाओ यारो, इस देश के लिए, अपने ज्येष्ठ नागरिक के लिए खून नहीं कम से कम ईमान तो दे जाओ. आणि या एकदा तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद. पुढच्या वेळेला जेव्हा वेळ असेल मला बोलवा, एक सव्वा दीड तास मला कार्यक्रमात असतो, आपण हे करू. आणि मला इथे जी संधी दिली बडबड करण्याची त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि सावंत साहेबांनी सर्वत्र चांगल्या प्रकारे मनोगत व्यक्त केलेलं आहे मनोगत व्यक्त केलेलं आहे त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो.